चिमण्यांची तशी का उपेल तर बघा, आतमध्ये किती चिमणी दिसतात बघा. बघा, जागोजागी चिमणी बघा कसं. अरे बाबा, ही बघ चिमणी.
चिमणी आता. मोठी बघ कसली आणि बघ.
इथे तुम्ही चिमणी वगैरे बघू शकताय. अर्धा टप जास्त तर चिमणीच आहे. पाहिल्याप्रमाणे मोठा बोईट आणि तांबे ते आपल्याला बघायला भेटते पण. नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. तर पुन्हा एकदा आम्ही पेण raigadkar आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पहिल्याच आगोटीच्या पावसाला म्हणजे सुरुवात झाली आणि एकदा का ह्या पावसाला सुरुवात झाली की मित्रांनो आपण कुठे निघतो, आपल्याला एका गोष्टीची ओढ लागते, ती म्हणजे चढणीचे मासे पकडण्याची. त्याला आमची इथं आम्ही मित्रांनो उधवन असे म्हणतो, काही ठिकाणी वलगन असे म्हणतात. भरपूर लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे साहित्य असतात हे चढणीचे मासे वगैरे पकडण्यासाठी. चढणीचे मासे म्हणजे मित्रांनो काय असते, आमच्या इथं तर जास्त करून चिमणी वगैरे भेटली जातात. काही ठिकाणी खवली बोला, इतर वेगवेगळ्या प्रकारचे मंगूळ वगैरे मासे भरपूर म्हणजे मिळाले जातात. त्याचप्रमाणे आज मित्रांनो आम्ही काय केलेलं आहे माहिती आहे काय, एक मोठा दर्या आहे आमची आंबा नदी म्हणजे प्रसिद्ध असा मोठा दर्या आहे. त्याला आम्ही काय केलेलं आहे, या खोशीला म्हणजे मोठा असा पट्टा पुरलेला आहे. थोडंफार त्या पट्ट्यामध्ये मित्रांनो आमचं नुकसान झालेलंच आहे, ते तुम्हाला नंतर मी सांगणारच आहे. पण भरपूर आत्तापर्यंत आहे ना, नाही नाही करून आम्ही अर्धा टप चिमणी पकडली, ते तुम्हाला मी नंतर दाखवणारच आहे. त्याचप्रमाणे आता तुम्ही ते बघू शकता, काही लोक माझ्यासोबत असणारे तिकडे पट्ट्यावरती गेलेले आहेत, कारण तो जो पट्टा होता ना मित्रांनो, पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि पाऊस चालू असता असताना म्हणजे ह्या चलीला पडला, म्हणजे प्रेशर पडला आणि तो प्रेशर जाऊन कुठे आदळला तर आमच्या पट्ट्यावरती. तर तो थोडासा जाल आहे ना, तो थोडा वरची बाजू आहे तो दर्याला लागलेला आहे. म्हणून ती मच्छी जेवढी काय असेल, आता भरपूर मच्छी तर वाया गेलेली आहे बाहेर, जी काय असेल ती असेल, म्हणजे ती आता उचलण्यासाठी गेलेली आहे. नंतर मी तुम्हाला दाखवतो. पण मित्रांनो जी काय आहेत ना चिमणी, ही उधवन नक्की काय आहे ना, आम्ही कशा प्रकारे एन्जॉय करतो इथे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण म्हणजे पाहायला भेटणारच आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. व्हिडिओ खूप धमाल आहे. चला तर निघतोय, मी सुद्धा जातोय, थोडीशी त्यांची हेल्प करतोय. तर मित्रांनो सध्या तुम्ही बघू शकता इथे एक पोंडूक आहे आणि पोंडकामध्ये उधवणीचे दिवस आहेत आणि एका पोंडकामध्ये ना मित्रांनो भरपूर काय मच्छी आहे, म्हणजे चिमणी वगैरे आता सध्याच्या दिवसांमध्ये भरपूर काय म्हणजे आढळली जातात, कारण सध्या उधवण आहे. आणि उधवण म्हणजे आम्ही त्या साईडला आहे ना दर्याच्या बाजूला म्हणजे पट्टा पुरलेला आहे आणि इथे आहे ना एका पोंडकामध्ये सर्व म्हणजे भरपूर चिमणी इथे अडकून बसलेली आहेत. तो आता उपसायला घेतलेला सर्वांनी तुम्ही बघू शकताय. आता जोपर्यंत उपसत नाही पूर्णपणे तोपर्यंत आपल्याला मच्छी काय बघायला भेटणार नाही. तोपर्यंत आपण सध्या यांची ही मजा बघणार आहोत. या दिवसांमध्ये, उधवणीच्या दिवसांमध्ये चढणीचे मासे मित्रांनो काय आहेत ना, ही चिमणी काय आहेत आता आपल्याला पुढे पुढे बघायला भेटतीलच. तिघांनी एकाच वेळी म्हणजे पाणी उपसायला म्हणजे जोर घेतलेला आहे.
वा, लय चिमणी आहे.
हम्म?
तू इकडून असं.
पाणी येते का बघ इथनं? नाही ना?
मित्रांनो या पोंडकाचा जर विचार केलात ना तर पोंडूक जास्त काय मोठा नाही, पण त्यांचं आता जे काय उपासतात ना आतमध्ये, तर त्यांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये बोलतो भरपूर चिमणी आहेत. तर आपण नंतर बघू.
काय इथे काहीतरी आहे.
बरोबर.
टप टप दे, टप टप इथं घे.
मावरा बघ, मावरा बघ.
टप जोड, टप इथं घे.
थांब, मी बसतो.
अरे मग टप दे.
याच्या आतमध्ये काहीतरी फारफारतंय.
माझं काय फक्त
बाजून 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 पाणी फुटलंय बघ.
तसंच बाजून जास्त येतो.
मित्रांनो, तुम्ही सध्याच बघू शकताय चिमणे. एकच पोंडू खूपच लावता आणि सध्या तुम्ही उधवणीचे चिमणे बघू शकताय.
बांधलाय नारायण म्हात्रे नाही काय तुम्ही बांधला.
कसली आहेत मोठमोठी बघा.
तांबूची पोरा होईल. घे, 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 घे. शंभर शंभर.
मोर नांग मोर
मोर नांग तर हात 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 दे.
तो बघ पीठ.
तो तेव्हा मागं पीत आहे,
तुला अजून एक चिंबर भारी खेळ याच्यान.
तो पीत आहे बघ मागं.
त्याला पाणी किती उपसा.
चिमण्यांची तशी का उपेल तर बघा आतमध्ये किती चिमणी दिसतात बघा.
किती
पकडाची गालन चाललेली आहे. जसं जसं पाणी कमी झाले नाही तर तसं चिमणी चिमणी इकडे तिकडे आपल्याला बघायला भेटतात.
हे बघ, इथे बघ, इथे बघ.
बघा बघा जागोजागी चिमणी बघा कसली आहे. एक मोठी मोठी चिमणी आहेत बघा, साईज काय
चिमणा बिमणा समोर येते उपास
तिथं पण आहेत ना आतमध्ये.
उपास आणि उपास संजय नाही. उपास उपास उपास. हात फिरव. चिमणा काय बघ. चिमणा धर तो पाया
चांगलाच आहे बघ कसला चिमणा.
पण टाक. पण लोट.
<laughs> पेरीचा बघ कसला आहे तो.
उपास पाणी बस पाणी बस उपास पाणी.
बघशी.
मित्रांनो, तुम्ही आता इथे बघू शकताय पाणी आहे कमी पण यांना चिमणीच काय भेटत नाही. त्याच्यामध्ये 4-5 तरी नाही नाही करून तर चिमणी असतील, पण त्या दगडीच्या फटीत गेलेली आहेत आणि त्या दगडीला कालवा असल्या कारणाने लगेच काही कोण जास्त रिस्क काही घेऊ शकत नाही.
जास्त आहे. इकडे लोटू डगर.
नाही तर त्या साईडला तिकडे मार, नाही तर लोटशील.
ही बघ चिमणी आता.
अरे बाबा, ही पण चिमणी.
मोठी बघ असली आणि बघ.
म्हणजे मी 4-5 चिमण्यांचा अंदाज लावला होता, पण स्टार्टिंग मध्ये 2-3 आम्ही काढली त्याच्यातून. आणि इथेच बघा, इथेच 5-6 चिमण्या आहेत, पण मोठमोठी चिमण्या आहेत, कसली वाटतात बघा.
इकडे बघ इथे.
एक चिमणी इकडे आला, ही दोन आले.
याला बोलतात का उधवन हो.
ही इकडे तीन तीन चार चिमणी आली.
इथे कधी सुभाची चिमणी साईज बघ.
इकडे तर आहेतच, पुन्हा इकडे सुद्धा चाललेले. एक एक चिमण्याची मित्रांनो साईज बघू शकताय तुम्ही.
सोड, काय तिकडे गेली.
यावेळी पकडणाऱ्यांची सुद्धा मित्रांनो याच प्रकारची मजा जास्तच आहे.
थांब रे. तोंडावर तोंडावर खाते.
4-5 के दिसत.
<laughs> भेटत नाही का काय? आता या छोट्याशा डाय वाटत आता या छोट्याशा कोणकामध्ये तुम्ही मित्रांनो बघू शकताय
शपूट ठेवतो तू. आला बघ. तुम्ही द्यायलाच नाही आहे. हा काय तशी आहे?
कसली वाटतात बघा चिमणी, मोठमोठी सगळी गाबुलीची म्हणजे पेरीची आपली चिमणी आहे.
हाय तर काय होता? आला बघ तिकडे. आला बघ. छोटावाला आला.
देवे दादा पण जिथं हात टाकतोय तिथून चिमणा काढतोय.
हा बघ, आला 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 आला.
वरनं पाणी आला.
ही दोन चिमणी.
पाणी वरचा आला ना.
हागी.
हा तू इकडे मार.
वरचा ना.
तिकडे बॅटरी मार बघू.
वरनं पाणी आला.
सध्या मित्रांनो हा तुम्ही आमचा पट्टा बघू शकताय. पट्टा आम्ही पुरला होता, पण पाण्याचा एवढा मित्रांनो वेग होता ना, जाल पूर्ण म्हणजे खालच्या पातळीला म्हणजे पडून गेलेलं आहे बघा. म्हणजे जेवढी काही बहुतेक करून मच्छी होती ना, ती आता पूर्ण मच्छी बहुतेक दर्याला पुन्हा एकदा गेलेली आहे. आमचं इथे नुकसान झालेलं आहे, तरीसुद्धा आता जेवढं काय असेल जे काय ते आम्ही पकडण्याचा प्रयत्न करूच.
हे हाय रे. लेसन पाहिजे, वरती सगळं पाहिजे. ते देव ना कल्प किती इकडं घाल का शिकल.
भरपूर काय मेहनत केली होती, पण मित्रांनो फेल गेला आमचा. कारण वरचा पावसाचा पाणी जर तुम्ही विचार केलात ना, भरपूर मोठा म्हणजे झपाटा लागला होता, म्हणून ह्या चलीतून तुम्ही बघू शकताय प्रेशर वाढला. आणि जर जशी कचरा येत राहिली तर तसं त्या जालावरती मित्रांनो लोड आला आणि लोडच्या ह्याच्यानं तो जाल आहे ना पूर्ण तुम्ही काटे वगैरे बघू शकताय पूर्ण खाली दाबला खालच्या बाजूला. एवढा पूर्ण तेवढा तो एरिया दिसतोय ना पूर्ण म्हणजे खाली आहे. विचार करा त्याच्यातून म्हणजे मच्छी किती गेली असेल. मगाशीच आम्हाला तांब वगैरे दिसल्या होत्या, इथे चिमणी वगैरे काही म्हणजे चढताना दिसतात आपल्याला. आता जी काय भेटेल ती भेटेल. सध्या मित्रांनो तुम्ही चिमणी बघू शकताय. थोडंफार म्हणजे आमचं नुकसान झालेलंच आहे, कारण पाण्याचा प्रेशर एवढा वाढला होता ना, पूर्ण आमचा जालाचा पट्टा म्हणजे वरची किनारपट्टी आहे ना ती खालच्या बाजूला सगळी पडली होती. तरी सुद्धा आता जे काय आतमध्ये राहिले ना ते मोठमोठी मित्रांनो तुम्ही मच्छी ते बघू शकताय. मगाशी तांबी वगैरे काय भेटल्या काय?
तांब.
आता हे फंटूसा मित्रांनो आहेत बघा समोर आपल्याला बघायला भेटतातच. आतमध्ये आहे काय लागते काय भरपूर?
असली लागते रे पण तो पाणी.
नाही ना करून मित्रांनो आतापर्यंत आम्ही अशीच म्हणजे वरच्या वरती जेवढी काय चढत होती ना चिमणी ती आम्ही अर्धा टप तरी पकडलेली आहेत. टार्गेट मोठा होता आमचा, पण टार्गेट आमचा फसला गेला.
त्या बकेटमध्ये तुम्ही बघू शकताय, दाखवा जरा इकडे बादली, इकडे द्या.
उडल उडल.
मित्रांनो मोठमोठी बोईट वगैरे आहेत फंटूस आणि चिमण्यांची तुम्ही साईज वगैरे बघू शकताय. पण असू द्या, सध्या आपण पाण्यामध्ये आहोत म्हणून जास्त कमी क्लिअरिटीमध्ये दाखवून नाही, नंतर आपण बघायला भेटतील. देवेंद्र दादांनी हात टाकलेला आहे म्हणजे तिथे काही ना काहीतरी आहेत, तिथे चिमणी आहेत.
धर राणे.
कारण कंटिन्यू सतत आम्ही जेव्हापासून आलोय ना तेव्हापासून पाणी पडतोय, म्हणून पाण्याची पातळी काही कमी होत नाही आणि प्रेशर जास्तच आहे. संपूर्ण गाल आहे ना तो सगळा जालाकडे अटकलेला आहे आणि त्यांना सुद्धा तो जाल आहे ना एवढा गाल बसला की त्यांना आटपत सुद्धा नाही तो.
राणे तू लाव ना तू.
काय होता
काम ते रे ती पूर्ण सटाक.
असू घे
ठीक आहे राणे.
मित्रांनो, हाताला वाटतं आता एक ताम लागली होती आणि ती ताम एवढी चतुर ना तर ते सटकली त्याच्या हातातून, ते खोलान गेले असेल. आता पण पाऊस जात नाही जरा. ज्या ठिकाणी हात टाकतोय त्या ठिकाणी काही ना काहीतरी म्हणजे खातोय.
हे घे.
स्टार्टिंगमध्ये मित्रांनो जेव्हा आलो ना तेव्हा जसे काय उपेल झाली होती एवढी तर चिमणी आजूबाजूला लागली होती. पण जाल पडल्यापासून मित्रांनो भरपूर काय म्हणजे मच्छी इकडे तिकडे गेली.
अरे काय फेकलास?
आतापर्यंत मित्रांनो नुकसान तर झालेलं आहे. ढग तुम्ही ढगाळ वातावरण बघू शकताय आणि पूर्ण गडगडतंय म्हणजे विजा वगैरे चमकतात. मला वाटतं पाणी बहुतेक धुमका घातणारच आहे.
तो कॉल बी बघ कसला आहे बघ.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण राजू दादाला बघितलं होतं, मुंडानी जांभूळ टेपचा राजू दादा. आपण त्याच्यासोबत 2-3 व्हिडिओ बनवले होते कोशीचा, तर इथे तुम्ही बघू शकताय. राजू दादांनी सुद्धा मला वाटतं त्यांनी पट्टा काहीतरी पुरला होता असं मला वाटतंय.
आता काय घेऊन करू तिला?
पण असो, राजू दादा काय पट्टा पुरला होता तो तिथे होता तो. हा, मग राजू दादांनी तिकडे त्या साईडला पट्टा पुरला होता. काय भेटली ना राजू दादा तुला? भेटली. राजू दादाला मच्छी भेटलेली आहे.
किती राजे भेटले?
चिमणी ना चिमणी 7-8 किलो असते आणि मावरा
नाही नाही करून तरी राजूदादाचं बोलणं असं आहे की 20 किलो तरी मच्छी भेटली त्यांच्या पट्ट्यामध्ये. आणि आम्ही जो हा पट्टा लावला होता याच्यामध्ये त्यांनी रात्रीच अंदाज घेतला होता की भरपूर म्हणजे चिमणी वगैरे त्यांना दिसून आढळून आली होती. पण असू द्या, कधी कधी मार खावा लागतं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्ही जाल वगैरे जो काही टाकला होता, जाल पुरला होता, तो पूर्णपणे काढून झाल्यानंतर जेवढी काय आम्हाला मच्छी भेटली मित्रांनो, नुकसान झाल्यानंतर सुद्धा इथे तुम्ही चिमणी वगैरे बघू शकताय. अर्धा टप जास्त तर चिमणीच आहे. आणि सगळी चिमणी तुम्ही विचार केलात ना तर मोठमोठी चिमणी आहेत बघा, एकदम टेहरीची गाबोलीची चिमणी. तर त्याच्यातून म्हणजे निवडीची चिमणी काढतात, म्हणजे मोठमोठी चिमणी ज्याला पितं वगैरे आहेत, इतर मिक्सिंग मच्छी आहे ती म्हणजे आजूबाजूला काढून ठेवतात. त्याचप्रमाणे अजून तुम्हाला इंटरेस्टिंग मच्छी जर बघायची असेल तर मित्रांनो इकडे आहे. ज्यावेळी तांब आणि मोठा जो बोईट आहे म्हणजे डॉयल्याप्रमाणे मोठा बोईट आणि तांब इथे आपल्याला बघायला भेटते. फंटूस आहे पण ते कसले आहेत बघा. ज्यावेळी हे यांना भेटले ना तेव्हा आपण दुसऱ्या जागेवर होतो, म्हणजे आपल्याला ते सीन काय म्हणजे कॅप्चर करायला काय भेटले नाही. तांब बघू शकताय, ताजी ताजी तांब आहे, अजूनपर्यंत जिवंतच आहे ती, मस्त आहे. म्हणजे या प्रकारे तांबी भरपूर काय होत्या, पण आपला पट्टाच पाण्याला म्हणजे बुडून गेला म्हणून आपलं एवढं नुकसान झालं. भरपूर काय मच्छी होती तरी तेव्हा आता किती मच्छी तरी होती आपली चिमणी अंदाजे तुझे?
असं 40-50 किलो चिमणीच होती त्याच्यात. पण काय करणार, पाऊस वरचा पाऊस पडला ना, त्याच्यामुळे सगळं नुकसान.
40-50 किलो. प्लॅनिंग फिसकटली आपली, कारण ज्यावेळी इथे आलो ना मित्रांनो तेव्हा एवढा काय म्हणजे वात वगैरे काही नव्हता, कारण पाणी सुद्धा नव्हता ना, वरचा पाणी पाऊस म्हणजे काय पडत नव्हता. तर आता तुम्ही पाण्याची पातळी बघू शकता, पाणी एकदाच बांधला आणि एकदाच तो बंधारा फुटून गेला आणि सगळा काय लोड आहे ना तो जालावरती गेला आणि जाल बुडून गेला. पण असो ठीक आहे, जे काय आम्हाला भेटलंय मेहनतीचं फल यांना भेटलेलंच
एक पाणी एवढे पाण्यात
हे आलं चांगलं जमतं हे आलं.
आहे. थोडी का होईना नाही ना करून मित्रांनो टब्बर मच्छी आणि पकडून दाखवली आपल्याला उधवणीची चिमणी.
वरती आता मा चरले असेल हो मच्छी सगळी वरती चरले आता भरती आले ना आता खवली शेवरा बिवरा वरती चरेल.
संपूर्ण म्हणजे पित्त पण आहेत, बोईट फंटूस आहेत, तांबी वगैरे, चिमणी खवली वगैरे आहेत.
काय माहितीये काय, जाऊन मोडलं बघ, डायरेक्ट खाली झालं.
खालीच लावला लागतो.
म्हणजे चढणीच्या माशांचा जर तुम्ही मित्रांनो विचार केला तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची मच्छी ते बघायला भेटते.
पाणी कमी होईल मग पाणी हे. बघ.
तर मित्रांनो आज तुम्ही इथे पाहिलाच असाल या पट्ट्यावरची उधवणीची म्हणजे मासेमारी कशा प्रकारे केली जाते ती. थोडीफार मच्छी का होईना त्यांचा अंदाज खूप मोठा होता मित्रांनो, नाही नाही करून तरी 40-50 किलो मच्छीचा त्यांचा टार्गेट होता आणि तेवढी मच्छी त्यांनी ज्यावेळी जाल तो उभारला होता ना त्यावेळी त्यांना दिसून आली होती. आणि इतर व्हड्यांवाले सुद्धा होते ना मासेमारी करणारे लोक, ते सुद्धा बोलत होते की तुमच्या या झोल्यामध्ये म्हणजे तुमच्या त्या पट्टा जो उभारला त्याच्यामध्ये भरपूर काय चिमणी वगैरे दिसून येत होते वरच्या वरती. पण काय झाला, एकदाच पाण्याचा प्रेशर जास्त आला आणि जेवढा काय चिखलाचा गाल होता ना तो जालापर्यंत आदलून गेला आणि तो प्रेशरमुळे काय झाला, जाल पाण्याच्या पातळीला म्हणजे खाली टच झाला आणि सर्व मच्छी जी काय होती ती सर्व पलीकडे निघून गेली. पण त्यांनी मेहनत भरपूर काय केली, कारण काल संपूर्ण दिवसभर जाल पुरण्यापासून, चिखलामध्ये जाल उभारण्यापासून आणि जाल आता काढण्यापासून त्यांनी भरपूर मेहनत घेतली. रातोरात इथे जागून राहिले होते. जी काय त्यांनी मेहनत केली त्याचं त्यांना फल भेटलं थोडंफार का होईना. स्टार्टिंगमध्ये जी काय त्यांनी एक एक दोन दोन अशी मच्छी पकडून नाही नाही करून तरी टब्ब मच्छी पकडली.
तर बरं वाटलं यंदाची उधवन पाहून, त्यांची मेहनतसुद्धा भरपूर झाली. याच प्रकारे अजून आपण इंटरेस्टिंग नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवूच कुठेतरी. पण मित्रांनो आता निघतोय घरी, भरपूर का वेळ झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आणि त्यांची मेहनत कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवायचं आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेच जाऊ नका. तर चला ओके बाय बाय. तिकडे त्यांचं ते डिवायडिंग करण्याचं काम चालूच आहे, चिमणी वगैरे उघडीवरती मस्त बसलेले आहेत. आता एकदा त्यांचं झालं तर निघतोय घरी. ओके ठीक आहे, टाटा बाय बाय.